शेतकरी मित्रांनो, आपण आडस येथे एका गोठ्यावर आलेलो आहोत. या ठिकाणी बंदिस्त पद्धतीचं म्हैस पालन केलं जातं. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं गोठ्याचं नियोजन आहे. आणि एका म्हशीला काहीतरी दुखतंय वाटतं. आपण डॉक्टर साहेबांना विचारू की नेमकं काय झालंय. डॉक्टर साहेब, कशाचं पेशंट आहे?
हा?
काय झालंय?
टेम्परेचर घ्यायचं, टेम्परेचर आलेलं आहे.
बरं बरं. कधीपासून आहे सर आपल्याकडे म्हशी?
म्हशी तरी 30 वर्ष झालं असतं.
30 वर्ष झालं. ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता म्हशी कशा पद्धतीच्या आहेत, एकदमच A1 quality. स्वच्छता पाहू शकता, पाणी आहे या ठिकाणी. सकाळ सकाळचं त्यांचं स्वच्छतेचं काम चालू आहे आणि म्हशीच म्हशी त्या ठिकाणी. डॉक्टर साहेब त्या ठिकाणी त्या म्हशीला टेम्परेचर आलं म्हणून आलेले आहेत आणि ते टेम्परेचर घेत असताना म्हैस जास्त नाचायला लागली. वर फॅनची वगैरे सुविधा आहे. बाहेर तुम्ही पाहू शकता पाण्याचा हौद वगैरे आहे. या ठिकाणी शेण काढण्यासाठी साठी.
या धुल्यामुळे कमी झालं टेम्परेचर.
धुल्यामुळे गार होतं ना जनावर.
पाणी किती 10 मिल करतोय? फोडलेलं नाही. मोठ्या मोठ्या.
आणि शेतकऱ्यांनी मित्रांनो वासरांसाठीचं एक नियोजन केलेलं आहे. बारक्या वासरांसाठी स्पेशल जागा आहे या ठिकाणी. मशीनना आपण बहुतेक ते या ठिकाणी सोडत असतील. आपण त्यांना थोड्या वेळात विचारूयात, इकडं मशीन सोडत असतात तर जाऊयात शेतकऱ्यांकडं. हे पलीकडलं कशासाठी बनवलंय?
मुक्त गोठा.
मुक्त गोठा. वासरच आहेत सगळे त्यामध्ये?
हा, वासरं, गाई.
वासरं आणि गाईत का? आणि हे मशीनना जागेवरच असतं का सोडलेलं असतं?
जागेवरच.
म्हशी जागेवरच असतात. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी या शेतकऱ्यांनी खूप जास्त बुसकट भरलेलं आहे. हे त्यांचं बुसकटासाठीचं शेड आहे. तर त्यानंतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाठीमागं एकदम हिरवा चारा आहे. खूप अशा सुंदर पद्धतीचं नियोजन या ठिकाणी काळे सरांनी केलेलं आहे.
हां.
दरवेळेस अलग अलग कंपनी, एकसारखी कंपनी नाही कधीच.
अच्छा.
म्हणजे पुरेपूर त्याचा ही असेल ना,
सगळे सगळे घटक भेटतात का?
सगळे घटक. आणि विशेष पुन्हा काय म्हणजे ना.